जिल्ह्याच्या दौऱ्यावर आला होता पण मात्र अजून सुद्धा काँग्रेसकडून नाराजी व्यक्त केली जाते नेमकी काय परिस्थिती आहे मला वाटत नाही कोणी नाराजी व्यक्त केली संपूर्ण देशामध्ये एक चांगलं वातावरण निर्माण झालेलं आहे सांगलीची जागा हा काय वादाचा विषय होऊ शकत नाही काँग्रेससाठी ही जागा आम्ही महाविकास आघाडीची मागतो महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागा हा एका पक्षाचा नसून त्या महाविकास आघाडीचे आणि महाविकास आघाडी म्हणून जर आपण एकत्रित लढलो तर या राज्यामध्ये उत्तम निकाल लागेल आणि त्याचा फायदा केंद्रामध्ये काँग्रेसला सरकार बनवण्यासाठी होईल सांगलीची लढाई सुद्धा केंद्रामध्ये काँग्रेसचा प्रधानमंत्री बसावा यासाठी आता काँग्रेसला त्यांचा प्रधानमंत्री नको असेल तर त्यांनी सांगावं तसं एक एक जागेची लढाई आहे आम्ही सगळे उतरलेलो आहोत आमचा प्रधानमंत्री नाही आम्हाला बसवायचा तर पवारसाहेबांना बसवायचा नाही प्रधानमंत्री काँग्रेसचाच होणार ना त्यासाठी सांगलीचा खासदार निवडून येणं गरजेचं आहे महाविकास आघाडी हे असं ही जागा आमची ती जागा तुमची असं करून राष्ट्रीय पक्षाचं हे काम नाही राष्ट्रीय पक्षानं ना, राष्ट्रीय पक्षासारखं काम केलं पाहिजे हिंद केसरीने गल्लीतली कुस्ती खेळू नाही तो हिंद केसरी आहे ना तुम्ही राष्ट्रीय पक्षात आहात त्या उंची उंचीवर तुम्ही बोललं पाहिजे सांगलीतलं बघू ना आम्ही दिल्लीत जाऊन दहा वेळा काय तुम्ही निर्णय घेणार निर्णय झालेला आहे महाविकास आघाडीकडून शिवसेना ही जागा लागते जसं काल भिवंडीचा विषय पेंडिंग आहे आम्हाला वाटते भिवंडीचा विषय आहे पेंडिंग नाही भिवंडीची जागा आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जाहीर दिले आहे आणि ती भिवंडीमध्ये आम्ही लढू म्हणजे राष्ट्रवादीला आम्ही पूर्ण मदत करू तसं काँग्रेसनं सांगलीमध्ये जो उमेदवार आमचा आहे पाटील त्यांच्या मागे उभं राहायला पाहिजे मी आत्ता सगळ्या नेत्यांशी बोललो काँग्रेस राष्ट्रवादी सगळ्यांशी बोललो आत्ता आणि सगळ्यांची मानसिकता हळूहळू तयार होईल राष्ट्रवादी काँग्रेसचा तर काही प्रश्नच येत नाही त्यांनी कशा करता मागे राहा न्याय कसा दिला जाईल तुम्ही बघा न्याय अन्यायाचा प्रश्न नसतो प्रत्येकाची इच्छा असते लढावं जिंकावर आता रामटेकला आमची जागा होती विद्यमान खासदार होता आम्ही ना काँग्रेसला कोल्हापूरची जागा आम्ही शाहू महाराज काँग्रेसच्या तिकीटावर लढताय आम्ही म्हटलं ठीक आहे लढाई अमरावती आम्ही तीस वर्ष जागा लढतो आमचे दोन तीन वेळा जे निवडून आले खासदार काँग्रेसला पाहिजे देऊन टाकले त्याच्यामुळे वेळेस सांगलीचा तिढा त्याने कशा करता खाला मला माहित नाही आणि मला वाटत ना असा काही तिढा पडलाय तुम्ही मुंबईवर दौऱ्यान येताना एक मेसेज केलेला आहे की दौऱ्यावर चाललेलो आहे महाविकास आघाडीचा आणि विविध पदाधिकारी व्यापाऱ्यांना भेटणार त्यात आणखीन एक वाक्य आहे की आणि बरे बरंच काही असं काही धक्कादायक किंवा आता भाऊ बघा आमची तयारी आमच्या उमेदवाराची तयारी शिवसेनेची महाविकास आघाडीची चंद्र पाटील यांची तयारी जोरात आहे एकदा मैदानामध्ये आम्ही उतरलोय आहे तर मागे पुढे बघणार नाही आलात तर तुमच्याबरोबर नाहीतर तुमच्या शिवाय हे आमचं गेल्या पंचावन्न वर्षाचं धोरण आहे शिवसेनेचं हा बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष आहे कुणासाठी थांबत नाही आम्ही निर्णय घेतलेला आहे आम्ही एकत्र आहोत महाविकास आघाडी म्हणून आणि आम्ही पुढे जाऊ ही जा। जागा आम्ही जिंकणार शंभर टक्के जिंकणार